हा पाठीमागचा भाग आहे, आपल्याला इथे दोन्ही साईडला 2 टक्स मारायचे. टक्स मारते वेळेस हे शोल्डर दोन्ही एकमेकाला ठेवून सरळ बाजू पकडायची अशी आणि बरोबर मध्यस्थी टक्स मारून घ्यायचे आहे. टक्स आपण गळ्याच्या खाली मारायचे या पद्धतीनं. दोन्ही साईडला 2 टक्स मारून घ्यायचे आहे. चला तर मी टक्स मारून घेते इथे. आता आपल्या इथे टक्स मारून झाले. आता ही पट्टी आपण जॉईन करू, अशी जॉईन करायची आहे आणि 2 छोट्या छोट्या प्लेट्स द्यायच्या आहे आपल्याला इथं. दोन्ही बाजूला छोट्या छोट्या प्लेट्स द्यायच्या आहे, नॉर्मल काहीतरी छोट्या छोट्या. आता ही पट्टी लावली मी इथं आणि बघा दोन ठिकाणी मी छोट्या छोट्या अशा प्लेट्स दिल्या. तर काय होतं माहिती का, हा भाग छोटा असतो आणि हा भाग मोठा असतो रुंदीला, असा होतो तो. तर हा भाग ही पट्टीच्याच आपण जर प्लेट्स दिल्या नाही तर हा भाग कमी पडतो आणि मग ब्लाऊज थोडा विचित्र दिसतो. तर या पद्धतीनं छोट्या छोट्या प्लेट्स देऊन घ्यायच्या आणि एक वरून अशी दापटीप द्यायची आपल्याला. आता यावरती दापटीप दिल्याने हा भाग असा सरळ असतो, खालीवरती होत नाही. तर मी आता इथे दापटीप देऊन घेते. हे बघा, आता दापटीप देऊन झाली आणि या पट्टीला पण दुमड मारलेली आहे मी. आणि आता आपण ही पट्टी अशी पलटून घेऊ आणि इथे एक 5 नंबरची किंवा 4 नंबरची शिलाई मारून घेऊ. चला तर मी आता मारून घेते. आता ही पट्टी पूर्ण झाली आपली, इथे मी मारून घेतली. पाठीमागचा भाग आता नंतर गळ्याला पायपिंग करायसाठी हातात घ्यायचा. आता याचं काम झालेलं आहे. आता कटोरी घ्यायची आपल्याला. कटोरी आपल्याला शिवून पाहिजे आहे 7 इंच, तर आपल्याला 3.5 इंचाची दोन्ही साईडला 3.5 3.5 इंच आणि अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन सोडायची आहे. ही अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि 3.5 इंच इथे आणि तिरपी 3 इंच, 3 3.5 इंच म्हणजे शिवून 3 इंच 3.5 इंच शिलाई मार्जिन सहित. तर आपल्याला हे दोन्ही टक्स आपल्याला असे कट करून घ्यायचे आहे किंवा तुम्ही नंतर पण कट करू शकता. आपल्याला दोन्ही टक्स हे मारून घ्यायचे आहे. आता मी हे टक्स मारून घेते. हे दोन्ही टक्स मारून झालेले आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला साईडचा भाग जॉईन करायचा आहे. तर या पद्धतीनं जसा कटिंग केलेला आहे तसा शिलाई मारून घ्यायचा आहे अर्धा इंचावरती. आता मी इथे शिलाई मारून घेते. आता इथे दोन्ही भाग जोडून झालेले आहे कटोरीचे आणि आपल्याला आता क्रॉसपट्टी जॉईन करायची आहे. तर क्रॉसपट्टी ही अशी लावून घ्यायची, जशी आपली कटिंग केली तशी लावून घ्यायची. आणि माझ्याकडे इथे मी दोनच क्रॉसपट्ट्या कटिंग केलेल्या आहेत, तर तुम्ही 4 करू शकता. माझ्याकडे कपडा कमी असल्यामुळे मी खालून एक पट्टी जॉईन करून तिला असं दुमडून घेणार आहे आणि तिला दुरपाई करणार आहेत. तर मी आता इथं क्रॉस पट्ट्या जॉईन करून घेते.
दोन्ही साईडला क्रॉस पट्ट्या जॉईन झाल्यानंतर आता आपण काच आणि बटन पट्टीसाठी कपडा कटिंग करून घेऊया. अशा दोन पट्ट्या काढून घ्यायच्या आहे, ही बटन पट्टीसाठी आणि ही काच पट्टीसाठी. तर मी या ब्लाऊजला हुक्का लावणार आहे. तर असा ब्लाऊज ठेवला, या साईडला आपण हुक पट्टी जॉईन करणार आहोत आणि या साईडला आपण आय पट्टी. तर आय पट्टीसाठी पट्टी ही खाली ठेवायची असते. खाली ठेवून अशी शिलाई मारून नंतर वरती पलटून घ्यायची आणि तिला अशी डबल शिलाई मारून इथे आय करून घ्यायची. आय आपल्या गळ्याची पायपिंग झाल्यानंतरच करायचे. आणि इथे आपल्याला पट्टी ही वरच्या साईडला ठेवायची. इथे अशी दुमट पट्टीवर शिलाई मारून मग पट्टी पलटून घ्यायची. तर मी इथे दोन्ही पट्ट्या लावून घेते. आता आपण इथे आपली 7 इंचाची कटोरी आहे, तर आपण दोन्ही साईडला 3.5 3.5 इंच यावरती आपण पट्टी जॉईन करून घेतलेली आहे. तर आपण बटन पट्टी सुद्धा आय पट्टी म्हणू शकतो किंवा बटन पट्टी म्हणू शकतो. तर ह्या दोन इथे 3.5 आणि इथे पण 3.5. तर आपली कटोरी हे मेजरमेंट आपण चुकतो. तर आपण या साईडला 3 घेतली असती आणि या साईडला 3.5 घेतली असती तर आपली कटोरी ही रॉंग झाली असती. गळ्याच्या ठिकाणी इथे सुद्धा आपण बघून घ्यायचं आहे आपला भाग हा परफेक्ट आलेला आहे का, आपली पट्टी ही ब्लाऊज दिलेल्या ब्लाऊजच्या मापावरती आलेली आहे का. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता माझं इथे परफेक्ट आलेलं आहे. तर या पद्धतीनं आपण इथे हा भाग जर कमी जास्त झाला असता किंवा आपण कटोरी जोडण्यात मागे पुढे झालो असतो किंवा पट्टी जोडण्यात आपली पट्टी इकडे गेली असती तर दोन्ही भाग दोन्ही साईडचे भाग हे सेम आहे का ते बघून घ्यायचे आहे आणि दिलेल्या मापावरती गळा हा आपला मेजर करून घ्यायचा आहे. आता इथे सुद्धा गळ्याला या पद्धतीने ठेवून आपला गळा हा मार्क करून घ्यायचा. कुठे आपल्या शोल्डर जोडण्यात आलेला आहे तर तिथे आपण एक मार्किंग करून घ्यायची आहे. आणि या पद्धतीनं तुम्ही जर ब्लाऊज शिवला तर तुमचा ब्लाऊज हा परफेक्टच येईल. तर दोन्ही साईडची मार्किंग आपण एकमेकावर ठेवून करू शकता आणि बघू शकता तुम्ही या पद्धतीनं ठेवून घेऊन व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची आहे. तर मी आता इथे शोल्डर जॉईन करून घेते. आता इथे बघा आपण समोरचे दोन्ही भाग एकमेकावर ठेवून घ्यायचे आहे आणि दोन्ही भाग हे सेम आहे की नाही ते बघायचे आहे. आता इथे बघा माझं थोडंसं जास्त आलेलं आहे, तर नंतर आपण काय करतो, हे असंच ठेवल्यानंतर आपण जेव्हा फिटिंग करतो तेव्हा हा भाग कमी जास्त होतो, एक खाली येतो आणि एक वरती येतो, इथे एक खाली येतो आणि एक वरती येतो. त्यामुळे अगोदरच व्यवस्थित एकमेकावर ठेवून व्यवस्थित सरळ आहे का ते कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे माझं थोडंसं शिल्लक झालेलं आहे तर मी हा कपडा कटिंग करून घेते आणि इथे सुद्धा सरळ अशी शिलाई मारून घ्यायची आहे. बाही जोडताना सुद्धा मग आपली बाही ही खाली वरती होते, त्यामुळे अगोदरच व्यवस्थित करून ही स्टिच करून घ्यायचं. तर मी आता इथे शोल्डर जॉईन करून घेते आणि हा भाग हे कटिंग करून घेते व्यवस्थित सरळ एकमेकावर ठेवून.
आता आपण इथे पट्टी दुमट पट्टीला शिलाई मारून घेतलेली आहे मोठी बाह्यांना आणि बघू शकता इथे मी जॉईंट दिलेले आहे दोन्ही साईडला. तुम्हाला पण कपडा कमी पडला तर तुम्ही या पद्धतीने जॉईंट देऊ शकता. आणि आपला मध्यस्थी पकडून घ्यायचा. इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे दोन्ही साईडला. आणि आपलं शोल्डर मापून घ्यायचं किती आहे ब्लाऊजवरचं शोल्डर, ब्लाऊजच्या शोल्डरवरती शोल्डर आपण जॉईन करून घ्यायचं. तर इथे 3 इंच आहे. बाहीचंही माप तुम्ही घेऊ शकता. परत एकदा जितकी तुमची बाही असेल तितकी तुम्ही उंची ठेवून बाही जॉईन करायची आहे. परत आपल्याला बाही खोली किती आहे आणि किती अंतरावर आहे ते सुद्धा मापून घ्यायचं आहे. परफेक्ट ब्लाऊज येण्यासाठी या गोष्टी सुद्धा करायच्या. आपण बाहीची गोलाई सुद्धा मोजून घ्यायची आहे. या बाहीच्या ब्लाऊजच्या बाहीच्या गोलाईवर जो आपण ब्लाऊज शिवतो त्या बाहीची सुद्धा गोलाई मोजून घ्यायची. दोन्ही बाया ह्या एकमेकावर ठेवून गोलाई मोजू शकता किंवा टेपने सुद्धा तुम्ही मोजू शकता. आणि या ठिकाणी नंतर सुद्धा ही खोली आपल्याला बघून घ्यायची किती आहे आणि तिथेच आपल्याला आपण फिटिंग करायची आहे आणि तितकीच बाही आपल्याला कटिंग करायची आहे. अशी रुंदी आणि गोलाई मोजून बरोबर इतकीच आपली ही बाहीची उंची आली पाहिजे, तेव्हाच कस्टमरला आपला ब्लाऊज हा आवडतो. त्यामुळे असं मेजरमेंट तुम्ही घेऊ शकता. तर आता मी बाही या जोडून घेत आहे दोन्ही पण.
शोल्डर आणि बाहीची मार्जिन घेऊन बाही अशी मध्यस्थी ठेवून आपल्याला जितकी बाही हवी असेल त्या पद्धतीनं मार्किंग करून आपण अशी मधातून शिलाई मारून घेऊ. तर बाहीचा समोरचा भाग हा छोटा असतो, तर मी बाही जोडते वेळेस तो कटिंग करून घेते. आता आपली बाही ही स्टिचिंग करून झालेली आहे आणि आपल्याला गळ्यासाठी या पट्ट्या मी उरेबमध्ये कटिंग करून घेणार आहे. तर या पद्धतीने मार्क करून आणि त्या कटिंग करून घ्यायच्या. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, या पद्धतीने ठेवून त्या स्टिच करून घ्यायच्या आणि अशा मी पट्टी एक तयार करून घेतलेली आहे. दोन्ही पट्ट्या एकमेकावर ठेवून बरोबर व्यवस्थित आहे की त्या बघून घ्यायच्या आणि नंतर या पद्धतीनं पट्टी ही आपली पूर्ण लावून घ्यायची. तर मी इथं पट्टी पूर्ण लावून झालेली आहे आणि आपण तिला थोडंसं फोल्ड करून सरळ शिलाई मारून घेऊन मी इथे गळा कट मारत नाही, तर मी सरळ पट्टीला शिलाई मारते. तर मी अशीच पायपिंग बनवते, तुम्हीसुद्धा बनवून बघा, एकदम परफेक्ट अशी आपली पायपिंग येते.
इथे पायपिंग करून झालेली आहे. सुंदर आपली पायपिंग अशी आलेली आहे. तर आपण आता बायावरती उजव्या साईडला म्हणजे सरळ बाजूनेच आपण शिलाई मारून घेऊ दोन्ही साईडला. नंतर उलटी बाजू करून दोन्ही पट्ट्या हा एकमेकावरती अशा ठेवून इथे पण एक शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे आपण हुक लावलेली आहे जणू या पद्धतीनं शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथं आपला ब्लाऊज हा शिलाई मारून झालेला आहे. तर आता इथे आपण आपला चौथा भाग मापून घ्यायचा आहे आणि मोंडा गोलाई फिटिंग करते वेळेस 9 इंच होती, 8 इंचची रुंदीची बाई, कंबर आहे आपली 9 इंच, 36ची कंबर आहे. या पद्धतीने तिन्ही शिलाई या मारून घ्यायच्या आहे. या पद्धतीने ब्लाऊज फिटिंग करून घ्यायची. ब्लाऊज फिटिंग करून झाल्यानंतर आपण इथे आई करून घेणार आहे हुक लावण्यासाठी. बघू शकता आपला ब्लाऊज हा किती सुंदर आणि परफेक्ट आलेला आहे. हे बघा, शिलाई जिथल्या तिथे शिलाईवर शिलाई ही आलेली आहे. हे बघा या बाजूने सुद्धा. तर इथलं माप आपण मागचं आणि पुढचं शिवते वेळेस आपण परफेक्ट कटिंग करून घेतलं एकमेकावर ठेवून तर आपल्या शिलाया जिथल्या तिथेच येतात आणि ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित येते.